नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. शालेय जमा खर्च वार्षिक पत्रके, त्यामधील दुसरा भाग आहे आय व्यय लेखापत्रक म्हणजे इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. आर्थिक नोंद सर्वप्रथम रोजखिर्द करून त्यानंतर त्यावरून खतावणीमध्ये केली जाते. त्याच्या आधारावर तेरीस पत्रक बनविले जाते. मात्र का झालेल्या किंवा केलेल्या आर्थिक नोंदीवरून एकूण आर्थिक परिस्थिती काय, ज्यादा खर्च किंवा जादा उत्पन्न याची माहिती होण्याकरता आय व्यय पत्रकाचा उपयोग होऊ शकतो. किंबहुना त्याकरिता आय व्यय पत्रक बनविले जाते. खालीलप्रमाणे आय व्यय पत्रक बनविले जाते. 1. तेरीस पत्रकावरून आय व्यय पत्रक बनविले जाते. 2. आय व्यय पत्रकाच्या डाव्या बाजूस एक्सपेंडिचर असे संबोधले जाते व उजव्या बाजूस इन्कम असे संबोधले जाते. 3. डाव्या बाजूस रिसिप्ट पेमेंटचे पेमेंट साईडचे सर्व रेव्हेन्यू नोंदी नोंदविल्या जातात. 4. रिसिप्ट पेमेंटचे रिसिप्ट साईडचे सर्व रेव्हेन्यू रिसिप्ट्स आयव्यय पत्रकाच्या उजव्या बाजूस नोंदवल्या जातात. 5. रिसिप्ट पेमेंटमधील रिसिप्ट हा आयव्यय पत्रकाच्या उजव्या बाजूस म्हणजे इन्कममध्ये नोंदवाव्यात, तर पेमेंट हे डाव्या बाजूस एक्सपेंडिचरमध्ये नोंदवाव्यात. 6. रिसिप्ट पेमेंटच्या नोंदी आयव्ययपत्रकात केल्यानंतर आपणाकडे असलेल्या जिंदगीचा झीज किंवा घसारा याची नोंद घेतली जाते. 7. इन्कमपेक्षा खर्च जास्त असल्यास म्हणजे उजव्या बाजूच्या एकूण रकमेच्या बेरजेपेक्षा डाव्या बाजूची एकूण रक्कम जास्त असल्यास त्या वर्षी तोटा म्हणजे डेफिसिट तोटा झाला असे म्हटले जाते. 8. एक्सपेंडिचरपेक्षा इन्कम जादा असल्यास म्हणजे डाव्या बाजूच्या एकूण रकमेपेक्षा बेरजेपेक्षा उजव्या बाजूची एकूण रक्कम जादा असल्यास सरप्लस झाला असे म्हटले जाते. 9. डेफिसिट किंवा सरप्लस त्यानंतर ताळेबंदात नोंदवला जातो. 10. आयव्ययपत्रकावरून उत्पन्न जादा किंवा खर्च जादा याची नेमकी माहिती मिळू शकते. त्यावरून आपणास आपल्या आर्थिक स्थितीचा अंदाज मिळतो. खर्च जास्त असल्यास नेमका जादा खर्च कोठे होतो हे समजू शकते व त्यावर काय प्रतिबंध करायचा याचा विचार करून सर्व खर्चांवर प्रतिबंध आणता येऊ शकतो व उत्पन्न कशा प्रकारे अधिक वाढवता येईल याचा विचार करता येऊ शकतो.
3. ताळेबंद म्हणजे बॅलन्स शीट. विद्यालयाची एकूण मालमत्ता किंवा जिंदगी व येणी म्हणजे ॲसेट्स तसेच निधी व देणी याची नोंद ही ताळेबंदात असते. या सर्व नोंदी शाळेच्या सुरुवातीपासून असतात. ते तेरीस पत्रक व आयव्यय पत्रकात फक्त त्या त्या वर्षीच्याच नोंदी असतात. ताळेबंदात शाळेच्या सुरुवातीपासूनच्या नोंदी असतात व दरवर्षीचे भांडवली खर्च व उत्पन्न तसेच सरप्लस किंवा डेफिसिट यांच्या नोंदीसुद्धा त्यात जमा होत असतात. मालमत्तेच्या कमी होणाऱ्या रकमेच्या नोंदी केल्या जातात. उदाहरणार्थ, घसारा दरवर्षी केला जातो. साहित्य निर्लेखित केले गेल्यास अशा नोंदीही ताळेबंदात येतात. ताळेबंदावरून सर्वसाधारणपणे खालील गोष्टी लक्षात येतात. 1. ताळेबंदावरून शाळेच्या आर्थिक स्थितीचा पाया लक्षात येतो. 2. शाळेची मालमत्ता व येणी तसेच निधी व देणी यांचा लेखाजोखा ॲट अ ग्लान्स आपल्यासमोर दिसतो. 3. मागील वर्षाचा ताळेबंद या वर्षाच्या ताळेबंद यांची तुलना केल्यास यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा किती मालमत्ता वाढली तसेच निधी व देणी यामध्ये वाढ झाली की घट झाली याचा अंदाज लगेच येऊ शकतो.